नमस्कार, मी हर्षदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. shravan महिना चालू झालेला आहे आणि आपण प्रत्येकजण आपापल्या परीनं भगवान शंकराची आराधना करतोय. श्रावणामध्ये शिवामूठ अर्पण करण्याची प्रथा आहे आणि या प्रथेला, या परंपरेला खूप महत्त्व आहे. आता शिवामूठ म्हणजे काय, तर श्रावणात प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे, त्याला शिवामूठ म्हणतात. आता कोणत्या सोमवारी कोणत्या धान्याची शिवामूठ अर्पण करायची ते आपण बघूया. तर पहिल्या shravan सोमवारी जी येते 28 जुलैला, त्यावेळी आपल्याला तांदळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. दुसऱ्या shravan सोमवारी जी येते 4 ऑगस्टला, त्यावेळी आपल्याला तिळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. तर बघा, तिसऱ्या shravan सोमवारी जी येते 11 ऑगस्टला, त्यावेळी मुगाची शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि चौथ्या shravan सोमवारी जी येते 18 ऑगस्टला, त्यावेळी आपल्याला जवसाची शिवामूठ अर्पण करायची आहे. ही शिवामूठ अर्पण करताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे,
शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा.